उद्या 20 फेब्रुवारी आहे. तुमच्या आयुष्यातील पहिल्या बोर्ड परीक्षेचा पहिला पेपर तुम्ही देण्यासाठी जाणार आहात. पण एक मिनिट, तुमचा यासाठीचा पूर्ण अभ्यास झालेला आहे का? जर तुम्ही याच पद्धतीनं अभ्यास करत राहिलात तर परीक्षे दिवशीपर्यंत तुमची हीच हालत राहणार आहे. त्यामुळं वेळ वाया घालवू नका. 30 दिवस आणखीही शिल्लक आहेत. चांगला तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यासाठी मी आज तुम्हाला 30 डेज वॉर रूम प्लॅन देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही 0 to 95%चे स्केल करू शकता, ही माझी गॅरंटी आहे. पण मी सांगतो तसं तुम्ही केलं पाहिजे. त्यातला पहिला पॉईंट आहे इलिमिनेशन राऊंड. सर्वच गोष्टी करण्याच्या भानगडीत पडू नका आता. फक्त महत्त्वाचे इम्पॉर्टंट पॉईंट करा, कारण आहेतच 30 दिवस, त्यामध्ये तुमचे 6 सब्जेक्ट आहेत, परत सायन्सचे 2 सब्जेक्ट, मॅथ्सचे 2 पार्ट आहेत. तुम्हाला भेटणारच किती, 3-4 दिवस एका विषयासाठी भेटणार आहे तुम्हाला. तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबस कंप्लीट करायचे आहे. त्यामुळं शक्यच नाही करणं. त्यामुळं ओव्हर करा अनइम्पॉर्टंट पॉईंट, फक्त इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला करायचे आणि इम्पॉर्टंट पॉईंट कळणार आहेत कुठं, तर तुम्हाला त्यासाठी PYQ पाहायचे आहेत. PYQ 2013 पासून 2025 पर्यंतचे PYQ काढा आणि चॅप्टर वाईजमध्ये त्या चॅप्टरमधलं PYQमध्ये काय आलेलं आहे तेवढंच करा. मॅथमॅटिक्समधलं जे PYQ आहेत मी ते काढलेले आहेत ऑलरेडी. मी तुम्हाला कुठं भेटणार आहेत हे तुम्हाला सांगेन मी, शेवटपर्यंत तुम्हाला त्याची लिंक मी देईन. इतर विषयांचा अभ्यास करते वेळेस तुम्हाला PYQ पाहायचं आहे, त्याच्यातले कोणते कोणते इम्पॉर्टंट पॉईंट आहेत तेवढेच करायचे आहेत. पूर्ण करण्याच्या भानगडीत आता जाऊ नका. दुसरा point, reading is not a study. फक्त वाचून काहीच उपयोग नाही. बोर्ड परीक्षेमध्ये फेल होण्यापेक्षा तुम्ही सॅम्पल पेपरमध्ये, प्रॅक्टिस पेपरमध्ये फेल झालेलं चांगलं, तुम्हाला त्याच्यामध्ये सुधारणा करता येईल. प्रॅक्टिस पेपरला घाबरू नका, प्रॅक्टिस जास्त इम्पॉर्टंट आहे. फक्त वाचू नका, ते वाचलेलं इम्प्लिमेंट करा. मॅक्झिमम जेवढे होतील तेवढे पेपर सोडवा. शाळेमधले प्रिलिम्स सोडवा, पेपर द्या, क्लासमधले प्रिलिम्स द्या, पण मॅक्झिमम पेपर सोडवा आणि त्याच्यामध्ये आपल्याला कसं सुधारणा करता येईल ते पहा. PYQचे पेपरसुद्धा तुम्ही सोडवू शकता. तिसरा पॉईंट, यावर्षी कॉम्पिटन्सी बेस्ड क्वेश्चनचा पर्सेंटेज वाढणार आहे. त्याच्यामुळे उगं पोपटपंची करण्यावर जास्त जाऊ नका, पाठांतर रट्टा मारूच नका. जेवढं करचाल तेवढं समजून घेऊन करण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्हाला चॅलेंजिंग क्वेश्चन आता हळूहळू जास्त देण्याचा प्रयत्न ते करणार आहेत. आणि शेवटचा आणि चौथा पॉईंट आहे तुमचं पेपर प्रेझेंटेशन. तुम्ही कशा प्रकारे पेपर प्रेझेंट करताय, स्केल कसं देताय, हँडरायटिंग कशी आहे, याच्यावरती पण तुमचं समोरच्यावरती इम्प्रेशन कसं पडते हे डिपेंड आहे. त्याच्यामुळे आता प्रॅक्टिस पेपरपासूनच शाळेतल्या पेपरमध्ये असतील सुद्धा चांगल्या पद्धतीने पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. तो आपण बोर्डचाच पेपर सोडवतो, या पद्धतीने पेपर सोडवायचे त्याला.
या पद्धतीने जर तुम्ही केलात, महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे तुमची तयारी होईल आणि चांगल्या प्रकारे तुम्ही स्केल करू शकता. पेपर प्रेझेंटेशनचा व्हिडिओ मी लवकरच टाकेन. जर कमेंटमध्ये एक 100 विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या की पेपर प्रेझेंटेशनचा व्हिडिओ टाका, तर मॅथमॅटिक्सचा पार्ट 1, पार्ट 2चा मी पेपर प्रेझेंटेशनचा व्हिडिओ टाकेन. 100पैकी 100 मार्क कसे घ्यायचे त्याबद्दलचा मी तुम्हाला व्हिडिओ देईन आणि कम्युनिटीमध्ये PYQ पण टाकत जाईन, त्याच्यामुळे सबस्क्राईब आत्ताच ठेवा आणि कमेंटमध्ये सांगा की मी आज जे 4 पॉईंट तुम्हाला दिलेले आहेत ते तुम्ही करणारच, चॅलेंज ॲक्सेप्टेड म्हणून इथे टाका. तुमचे आईवडील तुमच्याकडून अपेक्षा करतायत, तुमचे शिक्षक तुम्हाला ॲनालिसिस करतायत, पण इम्प्रूव्हमेंट तुम्हाला स्वतःला करायची आणि हा एक महिन्याचा वेळ हा गोल्डन पिरियड आहे, तो वेळ वाया घालवू नका. चांगल्या प्रकारे तयारी करा. रूमच्या बाहेरच जायचं नाही. एक महिना स्वतःसाठी द्या आणि स्वतःचा जो पहिला मार्क मेमो आहे तो एक चांगल्या उंचीवरती नेऊन ठेवा. भेटूयात आपण अशाच आणखी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.